Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नाही, याबद्दल आम्हाला राज्य निवडणूक आयोगाकडून कोणताही निर्देश आला नाही. जो गेजेट झालेला आहे त्याबद्दल मग परत राज्य निवडणूक आयोग आयोगाकडून काय निर्देश येतात, पत्र येतात बघून त्याप्रमाणे आम्ही पुढे कारवाई करणार.
आता जो आदेश आहे तो कुणाला आद जिल्हाधिकाऱ्यांना का आयुक्तांना आहे?
नाही, जो गेजेट आहे तो गेजेट काढलेले दिसतात, मग तो त्याबद्दल राज्य निवडणूक आयोगांच्या पुढे काय निर्देश आहे तो निर्देश आल्यानंतर आम्ही कळवणार आहे. हे आणि नगर परिषद आणि नगर प पंचायतसाठी काही दुसरं एक पत्र आलेले दिसतात, तो कलेक्टरसाठी आलेले, कमिशनरला कॉर्पोरेशनसाठी आणखी पत्र तिकडून आम्हाला आलं नाही.
धन्यवाद सर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.